बापरे, काय पाऊस चालू आहे एकदम जोरदार.
आई, बाहेर जातो मी खेळाले, जाऊ दे ना मले बाहेर.
नाही रे गण्या, एवढ्या पाण्यात जातं काय खेळाले? हा, बाहेर पाय ना, दिसत नाही काय किती जोरात पाऊस चालू आहे तर? हा, अन वरून विजाही चमकून राहिल्या, कसं नाही समजत तुले? बाहेर जातो आई न बाहेर जातो आई, खेळ ना घरातच.
जाऊ दे ना आई, खेळू दे ना मले बाहेर, मस्त ओला होतो मी. मले पाण्यात खेळाले मजा येते. जाऊ दे ना, छत्री घेऊन जातो मी, आपल्या अंगणातच खेळत.
नाही म्हटलं ना तुले, समजत नाही काय? हा, हटकाच लागते का आता तुले? दहा दहा वेळा दहा दहा वेळा एकदा म्हटलं नाही तर नाही, मग कायले जातो नाही न जातो नाही.
जाऊ दे ना आई, जाऊ दे ना, घरासमोरच केलं मी, तिकडे गावात नाही जात.
काय झालं बबिता, काय म्हणते या? हा, काय झालं आता?
आजी, बाहेर जायचं मले खेळाले, आई जाऊ नाही देत, अंगणातच खेळतो ना मी. जाऊ दे ना आजी, जाऊ दे ना, छत्री घेऊन जातो ना मी.
आई सांगा बरं याले, हा समजावून सांगा त्याले. म्हटलं पाऊस चालू आहे, हा वरून विजाई चमकून राहिल्या, हा पा बरं, आणि ह्या बाहेर जातो आणि बाहेर जातो नांदा लावला यानं. नाही रे, बाहेर गेर नको जाऊ, हा बाहेर गेर नाही जा लागत, पाऊस थांबू दे मग जाजो बाहेर खेळाले, सध्याच नको जाऊ. हो नाही, सगळे लेकरं मस्त घरात बसले आणि याले जास्तीचे कामं सुचते ना, एवढ्या पाण्यात खेळायला जातो म्हणते तो. हा किती हुशार समजा याले. चाल बरं पुस्तक काढ आणि अभ्यास कर.
मी नाही आई, मी नाही अभ्यास करत. शाळेत बी अभ्यास करू ना, घरी बी अभ्यासच करू काय मी? मला नाही अभ्यास करायचा आहे.
अभ्यासाचं नाव घेतल्याबरोबर कशी येते अंगाले काटे? आ आले काय अंगाले काटे अभ्यास कर म्हटलं तर? आणि इकडे पाण्यात खेळू दे न गावात घुमू दे, ते कसं जमते तू यानं? आ ते बरोबर जमते आणि अभ्यास कर म्हटलं ते नाही होत. त्याच्या मागं नको लागू तू, पाहतो बरं मी त्याले असा कसा बाहेर जाते तर. घराच्या बाहेर पाय टाकून दाखव म्हणा मले, गेलाच पाहिजे ना तो. सांगतो त्याले असा कसा जाते तर. आ त्याचे पायच मोडतो ना मी घराच्या बाहेर गेला तर.
जाऊ दे ना आजी, जाऊ दे ना, खेळू दे ना मले. मले पावसात ओलवाले मजा येते, मस्त मजा येते मले.
काढू काय आता तुझी मजा? आ काढू काय म्हटलं? अमाय बाई पाय, मी तुले हे सांगासाठी आलती, म्हटलं मस्त थंड थंड वातावरण आहे आणि पाण्याचा मोसम आहे तर बनवतो काय मग आ गरम गरम भजे मस्त. हो आई, मी बी तेच म्हणत होती आता तुम्हाला भजे बनवू काय म्हणून, तुम्हीच आले म्हणाले. बरं ठीक आहे, नाही बनवतो मग. हो तर बनव मग. अन तू चाल बरं तिकडे, चाल गड्या, मस्त टेस्टी भजे बनवतो.
आई बनले काय भजे?
नाही रे बनायचे ना, थांब ना, आ दहा मिनिट थांब, आणतो मग बनवून, तिकडेच आणतो मी हॉलमध्ये.
बनव नाही, लवकर बनव ना. किती वेळ लावतो तू बनवाले? मी वाटच पाहून राहिलो कधी आणते कधी आणते म्हणून. बनव ना लवकर, खावाचे आहे ना मले गरम गरम भजे, लवकर बनव.
हो ना बनवतो. आ चार पाच हात आहे काय माझ्याजवळ कामं करायले? हा दोन हातानं कामं करून राहिली. आता आणतो ना बनवून दहा मिनिटानं. बस तू तिकडे आजीजवळ जाय बरं, कामं करू दे, दहा दहा वेळा टोकत नको जात जाऊ.
बरं बनव मग लवकर.
हो बनवतो म्हटलं ना, बनवूनच राहिली ना, दिसून नाही राहिलं काय तुले? असं आहे याचं काम, खेळाची घाई, खावाची घाई, हा आणि अभ्यास कर म्हटलं तर अभ्यास नाही करत. आता सध्याच राहू देतो, आता काही नाही म्हणत, चांगल्यानं खाऊ घेऊ देतो त्याले आणि मग काडी घेऊनच बसतो. असा कसा अभ्यास नाही करत होता, पाहतो ना त्याले चांगल्यानं पाहतो मग. आता एकदम कडकच व्हा लागते तेव्हाच तो सुधरत, नाही तर सुधरत नाही. अभ्यास म्हटलं का जीवावरच येते त्याच्या, नाही नाहीच म्हणते. चाल बाबा भजे बनवतो, नाही तर अजून येईल आई झाले काय भजे, नाही झाले काय भजे. अमाय कुठं घुमून राहिली हो प्रीती एवढ्या पाण्यात? काय करू मग काकू, घुमू नाही तर काय करू? कालपासून चिडचिड वाटून राहिलं ह्या पाण्याच्यानं, कालपासून झडीच लागली. हो नाही तर काय, कालपासून झडीच लावली बाप्पा, नाव उघडाचं नावच नाही घेत. असंच राहीन काय काय माहित बाप्पा कितीक दिवस राहते तर. हो ना काकू, मी तर झाली बा बोर, कालपासून घरीच घरी घरीच घरी, त्याच्यानं चला म्हटलं शांता काकूची भेट घेऊन घ्या. हा काय ये ना बस. शांता काकू याले काय झालं, ह्या कोण असा पसरला खाली? काय होईन हो त्याले, काही नाही झालं, वाट पाहून राहिला तो कधी भजे येते म्हणून. असं असं भजे बनवणं चालू आहे काय? चांगलं आहे ना मग. हा मी तर वेळेवरच आली नाही. हो हो वेळेवरच आली ना तू, मस्त भजे बनवून राहिली आता बबिता. बस मग खाऊन जाजो गरम गरम भजे. अरे वा, काऊन नाही, आता तर खाल्ल्याशिवाय जातच नाही ना मी, उठतच नाही जोपर्यंत भजे नाही खात तोपर्यंत जातही नाही. कोणी मला दहा वेळा बोलावायला येईन तर नाही जाणार. <laughs> बरं बस ना मग. बाबू गण्या उठून बस ना बेटा, हा उठून बस ना. झोपू दे त्याले, पसरू दे, ऐकत नाही तो, बाहेर जातो म्हणते. आ एवढ्या पाण्यात कुठं बाहेर जाते तो खेळाले? सगळे लेकरं घरात आहे आणि ह्या म्हणते बाहेर जातो आईन, बाहेर जातो आजी. आ नांदा लावला यानं. हा काय लेकरायचं तसंच राहते मग. आणि तुमची नातीन ते नाही दिसून राहिली, कुठं गेली तर? ते काय झोपली आहे, तिला झोप लागली. आणि याले तर झोपही नाही लागत, पावसाळा राहो हिवाळा राहो उन्हाळा राहो, हा काही समजत नाही त्याले, फक्त बाहेर जाणं खेळणं हेच समजते, त्याले नाही लागत झोप. आता मस्त थंड थंड वातावरण आहे तर किती मस्त झोप लागते. हा अंगावर घेऊन झोपाची इच्छा होते आणि हे पोट्ट झोपू नाही देत ना काही नाही, स्वतः नाही झोपत आणि मले नाही झोपू देत. <laughs> हा काय.
प्रीती एवढ्या पाण्यात आली तू भेट घेवाले? हो ना काकू, काय करू मग, नाही गमलं मला घरी. मी म्हटलं चला छत्री घेऊन आली ना मग मी अशीच आली काय, छत्री घेऊन आली तुमच्या घरी तुमच्या भेटीले. हा काय बोल ना, काय म्हणतं? हे म्हणत होती आता जळी आहे म्हटलं मस्त, तर पार्टी वाटी करू ना. हा ह्या वर्षी नाही आहे का विचार पार्टी वाटी करायचा? अमाय काहून नाही करू ना जळीची पार्टी, हा करू ना. हो तर तेच म्हटलं आता कामं धंदे तर बंद आहे, तर मस्त पार्टी करू ना मग. हो हो पार्टी गिटी करू. आता तू आहे, मी आहे आणि बबिता आहे, आपण तिघी जणी आहे, पण बाकीच्या विचारा लागन ना काय म्हणते, आ हाव म्हणते नाही म्हणते, तेव्हा कुठं पार्टी होईन. आता तिघीच जणीनं थोडी पार्टी होते. हो काकू तेही आहे, यायले विचारा लागन बाकीच्या गावात, नाही तर काय मग. अन तसंही काकू म्हटलं तर कोणी नाही नाही म्हणत, हावच म्हणते. पार्टी वाटी म्हटली म्हणजे सगळेले मजाच येते. हो ते तर आहे, नाही गे नाही म्हणत. तर आज संध्याकाळी विचारून घेऊ मग सगळेले. हो तसं करू ना मग. आ थोडीशी मीटिंग घेऊन घेऊ आणि पैसे जमा करून घेऊ. हां पैशाचा वांदा नाही हो, पैसे नसले तरी आहेच ना मी टाकाले, पण आले तर पाहिजे बाकीचे. येते ना काकू, टेन्शन नका घेऊ तुम्ही. असं एकही जण नाही आहे का नाही येणार म्हणून. सगळेले सांगा पार्टी करतो म्हणून, सगळ्या जणी हावच म्हणते, चालाच म्हणून, कधी करता सांगा आम्ही येतोच म्हणते. बरं पाहू ना मग आज संध्याकाळी मीटिंग ठेवू आणि मग त्याच्यात माहीत होते काय म्हणते काय नाही, कुठं पार्टी करते, गावात करते, घरी करते का वावरात करते. नाही काकू घरी गिरी नाही आणि गावात बी नाही, मला आता मस्त बाहेर जाऊन पार्टी करू वाटते असा पावसाळ्यात. घरी नाही काकू, मस्त वावरात जाऊ. आ वावरात मस्त मजा येते, पाणी राहते आणि खोपडी राहते बसा उठाले. हो हो वावरात तर मस्त जमते, विहिरी आहे आणि तिथंच खोपडी आहे, पाऊस घेऊन तर लपाले आणि काळी भेटून जाते वावरात, इकडे तिकडे भटकाची गरजच नाही. नाही तर काय मग आता यायले सांगा लागन बाकीच्याले. ठीक आहे ना सांगू. अमाय बाई वहिनी बनले काय भजे? हो ना प्रीतीताई बनले ना भजे. घ्या बरं प्रीतीताई खाऊन सांगा कसे बनले भजे तर. तुम्हाला माहित होतं वहिनी मी आली म्हणून? हो माहित आहे ना, तुम्ही बोलून राहिले तर तुमचा आवाजच येऊन राहिला तिकडे किचनमध्ये. हा काय शांता काकूची सून हुशार आहे ना मग, बरोबर माहित होते कोण येते कोण जाते. सून कोणाची होय मग? आ कोणाची सून होय म्हटलं, माई सून होय मग हुशार नाही तर कशी राहीन, हुशारच आहे. हो हो काकू हुशारच आहे ना. घ्या नाही भजे. अव बबिता गण्याला देणं पहिले, तो वाटच पाहून राहिला. हा आणले नाही भजे, आईनं आणले नाही भजे, त्याले दे बापा सगळ्यात पहिले, मग आम्हाला दे जा. बरं बाबू उठ ना मग गण्या खाऊन घे भजे. प्रीतीताई कसे बनले भजे? मस्त वहिनी मस्त, एक नंबर बनवले भजे. तिखटी बरोबर आहे, मिठाई बरोबर आहे आणि पकवले तुम्ही मस्त, एकदम टेस्टी. हा काय खा मग, अजून लागन तर सांग जा, आणून देईन. लय मोठे बनवले भजे. <laughs> भजे खाऊनच पोट भरन मग माया.
अ भरन तर भरन, जेवण नका कर जा. हा काय आई, चांगले बनले भजे? हो हो बबिता, मस्त बनले ना, मस्त बनले. मले तर पाहिजेच भजे, असं थंड थंड वातावरण राहिलं म्हणजे भजे खावाची इच्छा होते, फुटाणे खावाची इच्छा होते अशा वातावरणात. हो काकू. अमाय बबिता, हे प्रीती म्हणून राहिली पार्टी करू म्हणते, झडीची पार्टी. झडीची पार्टी करूनच तर राहिलो हे आपण. आ पार्टी नाही तर काय होई, पार्टीच होय ना. मस्त गरम गरम भजे, वरून थंड थंड वातावरण, पाण्याचं मोसम, आ पाऊसही चालू आहे.